मन मंदिरा गजर भक्तीचा.
चाटती जवा गाय, तवा मले तिच्यामध्ये दिसती माझी माय री, दिसती माझी माय. आया बाया सांगत होत्या हो तू जेव्हा तान्हा, दुष्काळात माईच्या माझा आटला होता पान्हा. पिठामधी हो पिठामधी, पिठामधी पाणी टाकून मले पाजत जाय, तव्हा मले पिठामध्ये दिसती माझी माय रे, दिसती माझी माय. हंबरुनी वासराले चाटती जवा गाया, तव्हा मले गाईमध्ये दिसती माझी माय रे, दिसती माझी माय. जास्त एज्युकेटेड मुलं विचारतात कधीतरी आईला, विचारतात बापाला, तू मला जन्म दिलास, मला लहानाचं मोठं केलं, सांग किती उपकार झाले. अरे नाही सांगता येणार. ती माता, मी सांगेल एक दोन मिनिटाचा प्रसंग, ती माता किती प्रयत्नशील असते आपल्या जीवनाकरता. एक लहान मुलगा, आईला एक डोळा नाही म्हणून नेहमीच आईला सांगायचं, आई तू शाळेमध्ये येऊ नकोस आई, आज अरे बाळा पालक सभा आहे, पालक मीटिंग आहे. नाही नाही आई, मी कुणाला तरी सोबत घेऊन जाईल, पण तू नको येऊस आई. काय रे बाळा, काय येऊ नकोस? अगं आई तुला एक डोळा नाहीये, तू किती विचित्र दिसते. माझे मित्र मला विचारतात तुझी आई कशी दिसते रे, चिडवतात माझे मित्र मला. नको आई तू येऊ शाळेमध्ये, नको येऊ, मी कुणाला तरी घेऊन जाईल. बाल हट्ट आहे, नाही आई जात. पण हा लहान मुलगा लहानाचा मोठा होऊ लागला. दहावीची वेळ होती, दहावीची परीक्षा दिली होती, दहावीमध्ये टॉप आला होता, चांगले मार्क पडले होते, चांगले टक्के पडले होते. आईला एवढा आनंद झाला, आज तुझा गौरव पुरस्कार शाळेमध्ये होणार आहे म्हणे. सर्व गावकरी राहणार आहेत, आपल्या गावचे सरपंच राहणार आहेत, पाटील राहणार आहेत, मलाही येऊ दे ना तुझ्या शाळेमध्ये, मी एका कोपऱ्यामध्ये बसेल, मी काही कुणाला बोलणार नाही, मला येऊ दे ना. नको आई, तू जर तिथं येत असेल तर मला नकोय तो पुरस्कार, नाही तू नको येऊ शाळेमध्ये. नाही येणार बाळा, नाही येणार. थांबली आई. दहावीचं शिक्षण झालं, बारावीचं शिक्षण घेण्याकरता शहरामध्ये गेला. बारावीचं शिक्षण झालं, पुढचं शिक्षण घेण्याकरता मुंबईला गेला. मुंबईचं शिक्षण पूर्ण झालं, दिल्लीमध्ये नोकरी लागली म्हणून दिल्लीला गेला. आणि गेल्याच्या नंतर आता खूप दिवस झाले, चार पाच वर्ष झाले, माझ्या मुलाचा फोन नाही, चिठ्ठी नाही, पत्र नाही, कुठं असेल तो, कुठं असेल. ऐसी कळवळ्याची जाती करी लाभाविन प्रीती.
आईने गेली त्या शाळेमध्ये जिथं दहावीला मुलगा शिकत होता. माझा मुलगा दहावीला तुमच्याकडे होता, बारावीला कोणत्या कॉलेजमध्ये गेला? अहो अडाणी आई मी, माझं काही शिक्षण झालं नाही. कोणत्या शाळेमध्ये? पत्ता लिहून घेतला, बारावीमध्ये त्या शाळेमध्ये, त्या कॉलेजमध्ये. तिथं गेल्याच्या नंतर बारावीपर्यंत माझा मुलगा इथंच होता, आता कुठं आहे तो? घेतला पत्ता लिहून, आता तो मुंबईला असतो. मुंबईचा पत्ता घेतला, मुंबईला गेली. मुंबईला गेल्याच्या नंतर माझा मुलगा या शाळेमध्ये शिकत होता ना, अहो आता तुमचा मुलगा मोठा साहेब झालाय, त्याला शिकण्याची गरज राहिली नाही, तो आता शिकवतोय, तो दिल्लीला असतो, तो दिल्लीला असतो. खरं माझ्या मुलामुळे मला दिल्ली बघायला मिळणार आहे. विचारलं एका माणसाला बरोबर घेतलं, अरे दिल्लीपर्यंत पोहोच पोहोच कर मला. गेली दिल्लीपर्यंत. तिथं गेल्याच्या नंतर विचारलं तर म्हणे आता इथं राहत नाही, दुसऱ्या कॉलनीमध्ये राहतात. विचारत विचारत गेली आणि सकाळी सकाळी बरोबर मुलाचंच दार वाजवलं. दार वाजवल्याबरोबर मुलाच्या पत्नीने दार उघडलं. उघडल्याच्या नंतर बोला, काय काम आहे तुमचं, एवढ्या सकाळी सकाळी कशाला आलात तुम्ही? आजूक माझा स्वयंपाकच झाला नाही, तुम्हाला भाकर कुठून द्यायची? आजूक माझा स्वयंपाक झाला नाही, रातचं शिळंही उरलं नाही, तुम्हाला कुठून भाकर द्यायची? नाही, जा लवकर इथून निघून. ती आई हसली, अरे मी काय तुला भिकारीन दिसते का? मी काय तुझ्याकडे मागण्या करता काही आले का? नाही नाही, अरे ज्याची तू पत्नी आहेस तो साहेब माझा मुलगा आहे. ओ डार्लिंग बघा ना, कोणतरी बाई आली आणि म्हणती माझा मुलगा आहे, जरा बाहेर या ना, बाहेर या. ती बाहेर बोलवते नवऱ्याला, तो बाहेर आला, बघितलं तर आई होती, पण पत्नी बरोबर पत्नीच्या डोळ्यासमोर आता आई कसं म्हणायचं? धाड दिसी मुलगा बोलून गेला, ही नाही माझी आई, ही काहीतरी चुकीची बोलतीये. ओ मावशी तुमचं काहीतरी चुकलंय, तुमचा काहीतरी गैरसमज होतोय, मी तुमचा मुलगा नाही. माता निशब्द झाली, काहीच बोलली नाही. आल्या पावलांनी पाठीमागे फिरली. आता माझा गैरसमज झाला नाही, गैरसमज लहानपणीच झाला होता तुला ओळखण्यामध्ये. घरी आली, एक एक दिवस महाराज जेव्हा लेकरं सांभाळत नाही ते दुःख नसतं आईला, जेव्हा लेकरं भाकर देत नाही, जेवण देत नाही ते दुःख नसतं, पण एखाद्या वेळेस पोटचा गोळा कठोर बोलतो ना, त्या बोलण्याने आई झुरत असते महाराज, त्या बोलण्याने झुरत असते. रडते ती माता. काही काळ उलटून गेला, अंतकाळ जवळ आला आणि आता तिला समजलं की मला थोड्या दिवसाने देवाज्ञा होणार आहे, माझं शरीर मला साथ देत नाही. जवळच्या एका विद्यार्थ्याला बोलून घेतलं, मोठा शिकलेला होता. एक चिठ्ठी माझ्या नावाची माझ्या मुलाला लिहून ठेव, आणि त्या चिठ्ठीमध्ये असं काही लिहिलं होतं त्या मातेनी, आणि ती चिठ्ठी शेजारच्या काकूकडे दिली. आई तर गेली महाराज, आईला देवाज्ञा झाली, पण कित्येक दिवसाने त्या मुलाला मुलगा झाला.
आणि ग्रामपंचायतमध्ये त्याचा काहीतरी रहिवासी दाखला पाहिजे होता, म्हणून तो मुलगा गावामध्ये आला. आल्याच्या नंतर सरपंचाकडे गेला. सरपंच म्हणायला लागले, अरे इतकं उशिरा यायचं असतं का? तुला काही तार मिळाली नव्हती का? तुला माहिती मिळाली नव्हती का? अहो कशाची माहित नाही तुला? तुझ्या आईला देवाज्ञा झाली. मग तर निशब्द झाला, काहीच बोलत नाही. देवाज्ञा झाली, कसं काय झाली माहित नाही रे, पण दिल्लीला आल्यापासून तुझी आई कुणालाच काही बोलत नव्हती, कुणालाच बोलत नव्हती. घरी गेला, घर उघडलं, दार उघडलं, बघतो तर आईचा पन्नास वर्षाचा संसार असा इकडं तिकडं पडलेला होता. परत दार बंद करून घेतलं. पश्चाताप होता, भरपूर पश्चाताप होता, पण काय करणार, दारामध्ये डोक्याला हात लावून बसला. एक शेजारची काकू आली आणि तिच्या हातामध्ये एक चिठ्ठी होती. तो कागद या सुशिक्षित मुलाच्या हातामध्ये त्या काकूने दिला आणि त्या कागदामध्ये इतके सुवर्ण अक्षराने शब्द लिहिलेले होते. त्या आईने ते मुलगा वाचू लागला, मुलगा वाचू लागला. त्या आईने असं लिहिलं होतं, बाळा तू लहान होतास, तू लहान होतास, मला नेहमी म्हणायचं आई तू शाळेमध्ये येऊ नकोस, तुला एक डोळा नाहीये. मला वाटलं तू लहान होता म्हणून तुझा हट्ट असेल, तू लहान होतास म्हणून तुला काही कळत नसेल, तू दहावीला गेला रे, दहावीला गेला तरी मला तू लहानच दिसत होता, तू बारावीला गेला तरी मला तसंच म्हणायचा. अरे मी मुंबईला आले तुझ्यासाठी, तू तिथं मिळाला नाही, मी दिल्लीपर्यंत आले तुझ्यासाठी. अरे चार दिवस, चार दिवस अन्न पाणी पोटामध्ये नव्हतं रे, पण त्याचं दुःख नव्हतं मला, मी तुझं मुख बघण्याकरता आले होते. हा, पण तू माझा एक डोळा नाही म्हणून नेहमीच मला आई म्हणायला लाजायचं ना, नेहमीच लाजायचं ना, नेहमी लाजायचं ना. पण तुला माहिती आहे का रे बाळा, तुला माहिती आहे का माझा एका डोळ्याचं नेमकं काय झालं होतं म्हणजे माझा डोळा गेला, माहिती आहे का? वाच खाली, खाली वाच. तर खाली इतकं सुंदर अक्षर होतं आणि त्या अक्षरामध्ये त्या आईने त्या आसू टाकून ते शब्द लिहिले होते, बाळा ज्यावेळेस तुझा जन्म झाला होता त्यावेळेस तुझ्या बापाला देवाज्ञा झाली, तुझा जन्म झाला होता त्यावेळेस जन्मताच तुला एक डोळा नव्हता. मी विचार केला माझे दोन्ही डोळे मला हे सौंदर्य कोणत्या जगाला दाखवायचंय, म्हणून माझा एक डोळा बाळा मी तुला दिला होता रे. या त्या डोळ्याचं रहस्य आहे ज्या डोळ्यामुळं मला तू शाळेमध्ये येऊ देत नव्हतास. म्हणून मला सांगायचंय कितीही जीवनामध्ये मोठं व्हा पण आईबापाची सेवा करा. आणि दुसरी गोष्ट, आई नावाची श्रीमंती तुमच्या जगामध्ये तुमच्या जीवनामधून निघून गेली, आई नावाची श्रीमंती तुमच्या जीवनामधून निघून गेली. स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी, आई विना भिकारी. जन्म दिला आईने मला, उपकार हा मोठा झाला. ठेस लागे जरी पायाला, पाणी येते आईच्या डोळ्याला. जन्म दिला आईने मला, उपकार हा मोठा झाला. हो, म्हणजे या जगतामध्ये माझे मायबाप जर कोण असेल तर माऊली ज्ञानोबाराय माझी माय आहे आणि जगद्गुरु तुकोबाराय माझा बाप आहे. हे मायबाप मिळाले नसते, लाभले नसते तर कदाचित आपल्याला वारकरी संप्रदायाचा अर्थ कळला नसता. म्हणून काय सांगू आता, संतांचे उपकार मज निरंतर जागविती, तुम्ही संत माय बाप कृपावंत, संत चरण रज ते संत माय बाप, त्या संतांचं रजकण आपल्या जर जीवनाला लाभलं तर तुकोबाराय वर्णन करतात होणारा बदल. संतांच्या संगतीला तुम्ही जर गेला तर तुमचं चांगलं होईल. जरी अगोदर वाईट झालेलं असलं तेही तुम्ही सुधारून त्या ठिकाणी घ्याल. तुम्ही अगोदर जरी वाईट असाल पण संत संगत तुमच्या जीवनामध्ये झाली तर तुमचं वाईट मन सुद्धा त्या ठिकाणी नाहीच होईल. तसं बाकीच्यांच्या संगतीमध्ये नाही महाराज. बाकीच्यांच्या संगतीचा उल्लेख करू नाही करायचा तर इतक्या खालीवर महाराज. एखाद्याच्या संगतीमध्ये जर आपण गेलो आणि तो जर दुर्विचारी असेल, विचारच करू नका. ते म्हणतो कशाला परमार्थ, कशाला काय. हा, दुर्योधनाला जसं सांगितलं होतं, दुर्योधनाला एखादा सज्जन माणूस शोधून आण, तो म्हटलं नाही सज्जन माणूसच नाही म्हटले जगात, सगळे दुर्जनच आहे. दुर्जनाच्या संगतीमध्ये आपण गेलात तर आपली दूरदृष्टी सुद्धा दुर्जन होत असते महाराज. वाईटांची संगती. आता किती पेताड एकत्र आले म्हणजे अखंड हरिनाम सप्ताह करणारे पेताड, हा किती पेताड एकत्र आले म्हणजे अखंड हरिनाम सप्ताह करणारे? नाही महाराज, ते अखंड करणारे पण सप्ताह नाही, हप्ता त्यांचा, एवढंच त्यांना माहिती आहे. दोन पेताड अशी एकत्र आले, फार विचित्र असतात महाराज. आणि एकत्र आल्याच्या नंतर अशी रात्रीची वेळ होती आणि त्यांना तशी रात्र फार नाही का, चोराला चांदणं काहीतरी म्हणे ना ती, रात्र फार आवडते पेताड्यांना. रात्र रात्रीला अशी थोडे गावाच्या बाहेर आले. बाहेर आल्याच्या नंतर एका पेताडाने एका विहिरीमध्ये डोकावून पाहिलं, एका विहिरीत डोकावून पाहिलं तर त्या पेताडाला त्या विहिरीमध्ये चंद्र दिसला. ए चंद्रा <laughs> वर बघ असा, हं? त्या पेताडाला त्या विहिरीमध्ये काय दिसला? चंद्र दिसला. ते पेताड दुसऱ्या पेताडाला म्हणतंय, करे मला विहिरीत तर चंद्र पडलेला दिसला. म्हटलं काय दिसला? चंद्र, चंद्र पडला म्हटलं, विहिरीत चंद्र पडला. दुसरं पेताड म्हटलं पडला तर पडू दे ना, म्हटलं आपण नाही का रोज कुठं बी पडतो, पडला तर पडू दे, तुझ्या काय बापाचं गेलं, माझ्या काय बापाचं गेलं. माझा बाप तिकडं दारे धरायला गेला म्हणे शेतामध्ये पाणी भरायला, आणि हा चंद्र इथं येऊन पडलाय, तिकडं किती अंधार झाला असेल.
याला वर काढावं लागेल म्हणे या चंद्राला. आता पाण्यातून वर काढायचं म्हटलं काय करायचं, मग दोरी आणली, एक रस्सी आणली, एक बकेट आणली, ती बांधली. बांधल्याच्या नंतर बकेट विहिरीमध्ये सोडली. आता जोपर्यंत पाणी स्थिर होतं, विहिरीमधलं पाणी स्थिर होतं तोपर्यंत चंद्राचं प्रतिबिंब सुद्धा स्थिर होतं. बकेट गेल्याच्या नंतर पाणी हलायला लागलं, चंद्राचं प्रतिबिंब सुद्धा हलायला लागलं. एक दारुड्या दुसऱ्या दारुड्याला म्हणतोय लय चपळे म्हटलं, हे लय चपळे म्हटलं, हाताला लागतं का नाही लागतं? हाताला कसं लागणार नाही म्हणे, गावात आपल्या कोणी नादी लागतं का म्हटले, आता चंद्र आहे धर म्हटलं त्याला. बकेट भरली पाण्याने, पाण्याने बकेट भरली, चंद्राचं प्रतिबिंब त्या बकेटीतल्या पाण्यात दिसू लागलं. वड म्हटलं, आता हाताला लागलं म्हटलं, एक दोन तीन वड म्हटलं, वडत राय. पण ती बकेट एका कपारीत अडकली. लय चाप्टर म्हटलं, चंद्र धरला म्हटलं कशाला तरी, कशाला तरी धरलं म्हटलं, कशाला धरू दे म्हणे, पण तो एकटाच आहे, आपण दोघ जण आहे, तो एकटाच आहे. वड म्हटला, एक दोन तीन, जसा झटका मारला, हे दोघं इकडं उताने पडले, बकेट एक इकडं, दोरी एक इकडं. हे असे उताने पडल्याच्या नंतर चंद्र कुठं दिसला त्यांना? चंद्र असा वर दिसला. एक दारुड्या दुसऱ्या दारुड्याला म्हणतोय, म्हटला बघा एका झटक्यात वर गेला का नाही म्हटला चंद्र, एकाच झटक्यात दुसरा झटका सुद्धा लागू दिला नाही. अरे किती एकत्र आले येडे म्हणून त्या ठिकाणी अखंड हरिनाम सप्ताह. हा गधे को गधे मिल गए. हा नमस्कार करत नाही महाराज, त्यांना काय नमस्कार आणि त्यांना कुठं काय महाराज. येडे जर एकत्र आले तर फार त्यांची बिकट अवस्था आहे. एका येड्याने दुसऱ्या येड्याला फोन केला, हा ह्या गल्लीतून बोलतोय, तो त्या गल्लीतून बोलतोय, हॅलो कोण बोलतोय? ते दुसरं येडा म्हटलं मीच बोलतोय. हा म्हटला इकूनही मीच बोलतो म्हटलं. असं कसं झालं म्हटलं, तिकूनही मीच आणि इकूनही हॅलो मी बाबूराव बोलतो, तसं झालं की नाही? गाणं मोबाईलमध्ये लागलं का ते बाबूरावच बोलायचा, दुसऱ्याला बोलायला चान्सच नाही. हॅलो कोण बोलतोय? मीच बोलतो म्हणे. हा, किती येड्याला ब्रह्मज्ञान सांगितलं म्हणजे सप्ताह करणारे महाराज नाही. किती येडे एकत्र आले म्हणजे सप्ताह होणारे नाही. ज्ञानी माणसं त्या करता लागतात. येडे एकत्र आले सप्ताहाचं सोडून द्या, पण त्या येड्याच्या गोष्टी ऐकायच्या. एक येडं हायवे रोडवरून म्हशीवर बसून चाललं होतं. दुसरं येडं त्याला भेटलं आणि भेटल्याच्या नंतर विचारतंय, ए कुठं चालला? ते म्हटलं तुला काय करायचं, मी कुठेही जाईल. नाही म्हटलं खाली उतर. म्हशीवरचं येडं म्हटलं काही झालं तर मी खाली उतरणार नाही, मी नाही उतरणार. म्हैस माझी म्हटलं मी कसं काय उतरणार. खालचं येडं म्हटलं खाली उतर. म्हशीवरचं येडं म्हटलं काही झालं तर नाही उतरत, नाही ना उतरत म्हटलं तू पुढं गेल्याच्या नंतर तुला चौकात पोलीस पकडतील. खालचं येडं म्हणतंय. म्हशीवरचं येडं जरा हुशार होतं, येड्यातलं हुशार होतं. ते म्हटलं कस काय पकडतील, मी तर म्हशीवर बसलेलो आहे, मला कस काय पकडतील. म्हणे तू कुठं हेल्मेट घातलंय म्हणे.
म्हशीवरचं येडं म्हटलं हेल्मेट घालायला ही काय टू व्हीलर आहे का म्हटलं, म्हैस म्हैस काय टू व्हीलर आहे का फोर व्हीलर आहे ना म्हटलं, म्हैस फोर व्हीलर आहे. म्हणजे याला सुद्धा फोर जीच पाहिजे महाराज, नाही तर डोक्यावरून गेलं तर का. म्हैस फोर व्हीलर आहे. येड्याच्या शहाण्या माणसाने येड्याच्या कधी नादीच लागायचं नाही. एक येडं दवाखान्यामध्ये हॉस्पिटलमध्ये, येड्याच्या हॉस्पिटलमध्ये एका भिंतीला कान लावून बसायचं दिवस दिवस. डॉक्टर येता जाता त्याला बघायचे, पण एक दिवस डॉक्टरला वाटलं हे येड्याला काहीतरी ऐकायला येतंय. एरवी माणसं एका ठिकाणी बसत नाही आणि शहाणे बसत नाहीत, येडे कसं काय बसतील? हं? शहाणे माणसं चुळबुळ चुळबुळ करतात कीर्तनात बसले तर येडे बसतील का हो पकवाजे महाराज? हा, ही येडं कान लावून बसतंय भिंतीमध्ये, याला काहीतरी ऐकायला येत असेल म्हणून कान लावून बसतंय. एक दिवस डॉक्टरनीच कान लावला. कान लावल्याबरोबर की त्याला पंधरा वीस मिनिटं झाले, अर्धा तास झाला डॉक्टरनी कान लावून, पण काय ऐकायलाच आलं नाही. डॉक्टर मग चिडले त्या येड्यावर, का रे येड्या म्हटलं तू येडा तर येडाच, आता काही ऐकायला येत असेल म्हणून तू कान लावतो, अर्धा तास झाला मी कान लावलाय, मला काहीच ऐकायला येत नाही. ते म्हटलं डॉक्टर साहेब मी येडा आहे हे मला माहिती आहे, पण तुम्ही येड्याचे डॉक्टर हे लक्षात ठेवा. मी मी सहा महिने झाले, सहा महिन्यापासून भिंतीला कान लावतोय, मला ऐकायला येत नाही सहा महिन्यापासून, आणि तुम्हाला अर्ध्या तासात येणार आहे का? येड्याला कुठं डोकं लावणार? म्हणजे संगत, संतन की संग लागे रे तेरी अच्छी बनेगी. संगतीवर बऱ्याच गोष्टी डिपेंड असतात. संगतीवर मी सांगू तुम्हाला, माझं एक वाक्य तुम्ही डायरीमध्ये नोट करून घ्या. जीवनामध्ये सगळ्यात जास्त प्रदूषण जर कशाचं असेल, लक्ष द्या, जीवनामध्ये सगळ्यात जास्त प्रदूषण जर कशाचं असेल तर ते संगतीचं आहे महाराज. ज्या ज्या संगतीमध्ये तुम्ही राहाल त्या त्या उंचीचे तुम्ही व्हाल. संगत
पतन उद्धार संताचा महिमा, पतन उद्धार संताचा महिमा, तेजवे
पतन उद्धार संघाचा महिमा. तुमचं पतन व्हायचंय की तुमचा उद्धार तुम्हाला करून घ्यायचा आहे, तुमच्या संगतीवर अवलंबून आहे. एकदा काय झालं, एका राजहंसाची आणि कावळ्याची संगत झाली.
कुणाची? राजहंस आणि कावळा. संगत झाल्याच्या नंतर दोघंही एका झाडावरती बसलेले होते. पक्षी होते म्हणून बसले होते. झाडावरती बसून दोघं जण चर्चा करत होते. ते दोघं जण चर्चा करत होते. त्या नगराचा राजा आला आणि त्याच झाडाखाली बसला. लक्ष द्या, खूप सिद्धांत छान आहेत. हे दोघं जण वरती चर्चा करत होते. विशेषतः आपण जर बघायला गेलो तर राजहंस पक्षी हा कसा आहे महाराज? दूध आणि पाणी एकत्र करून दिलं तर राजहंस पक्षी फक्त दूधच पितो, पाणी बाजूला टाकतो. हे राजहंसाचे लक्षण आहे. कावळ्याचे लक्षण महाराज, दुसऱ्याच्या निवदावर खाणारा कावळा. कावळा दोन पायाचा कावळा. कावळ्याचे लक्षणं काही सांगण्यासारखे आहेत का? पण राजहंसाने कावळ्याची संगत केली आणि बसला झाडावरती. गप्पा चालू होत्या. त्या नगराचा राजा आला आणि त्याच झाडाखाली बसला. बसल्याच्या नंतर काही वेळानंतर कावळ्याने वरून कार्यक्रम राबवला. कार्यक्रम राबवल्याबरोबर कावळा उडून गेला. उडून गेल्याच्या नंतर त्या राजाने असं वरती बघितलं तर राजाला कोण दिसलं? राजाने बाण काढला आणि राजहंसाला ठार केलं. पतन उद्धार संघाचा महिमा. याच्या पुढचं सांगू मी तुम्हाला. एका मालकाकडे एक गाय पण होती, देशी गाय हा, आणि एका मालकाकडे गाढव सुद्धा होतं, तेही देशीच होतं महाराज. एकदा काय झालं, त्या गाढवाची आणि गाईची चर्चा सुरू झाली. गाढवाने गाईला विचारलं, खरे म्हटलं तू रोज ज्या शेताच्या शेजारी चरायला जाते तुला माहिती आहे का त्या शेतामध्ये काय आहे? गाय म्हटली नाही मग मी खूप एकनिष्ठ आहे, मी इकडं तिकडं पाहतच नाही, खाली पाहून चरते म्हटली. <laughs> लक्ष द्या, खाली पाहून चरते. गाढव म्हटला खाली पाहून काय चरते, शेजारी बघ म्हटला त्या शेतामध्ये काकड्या आहेत, काकड्या. असं म्हणे, पण चांगली गोष्ट आहे काकड्या आहेत, तुला खायच्या का म्हणे काकड्या? कोण म्हणतंय? गाढव. गाईवर लाईन मारायला लागलं महाराज गाढव. अवघड. गाढव म्हटला तुला माहिती आहे का काकड्या? गाय म्हटली बघते म्हटली, पण कधी खाण्याचा प्रसंग आला नाही. खायच्या का म्हणे काकड्या तुला? गाय म्हटली काय हरकत आहे म्हटले, आता तुमच्या संगती जर गोड काकड्या खायला कवळ्या काकड्या मिळत असेल तर काय हरकत आहे, चल म्हटले आज रात्री जाऊ. आणि गेल्याच्या नंतर मग त्या शेतामध्ये गाढव आणि गाय काकड्या खात होती. काकड्या खात असताना गाढवाच्या लक्षात आलं ही काकड्याच्या काकड्याच्या नादात का होईना आता माझ्या बरोबर आली, पण फर्स्ट इम्प्रेशन याच्यानंतर ही भेटती का नाही. हा गाढव बोलायला लागलं, गाढव गाईला म्हणे तुला माहिती आहे का म्हणे माझा आवाज किती गोड आहे. गाढव. गाय म्हटली माहिती आहे मला आवाज का, तुला काहीच माहित नाही म्हणे, माझं संगीत विशारद संगीत अलंकार झालेला इतका गोड आवाज आहे, इतका गोड आवाज आहे की माझ्या इतका गोड आवाज कुणाचा महाराष्ट्रात नाही म्हणे. गाय म्हटली ठीक आहे मग चांगली गोष्ट आहे म्हटली, तुमचा आवाज गोड आहे का, मग चांगली गोष्ट आहे, एखाद्या सप्ताहाला जा तिकडे एखादी चाल म्हणून दाखवा. ते म्हणला नाही नाही सप्ताहाला तिकडे जायची काय गरज आहे, मी इथंच एखादी चाल म्हणून दाखवतो. गाय म्हटली जेवढ्या काही चाली तुम्हाला दाखवायच्या ना घरी गेल्याच्या नंतर, इथं नको इथं नको. पण गाढवच ना महाराज ते गाढवच. गाढव म्हटलं ही गेल्याच्या नंतर परत ऐकती न ऐकती. गाढव गायन करायला लागलं.
आता गाढव गायन करायला लागल्याच्या नंतर ते काय पट्टीतलं गायन होतं का मला, ते फट्टीतलं गायन होतं, हा, कोणत्याच पट्टीत बसत नव्हतं. गाढव गायन करायला लागलं, मालक पळतच आला. मालकाने विचार केला, हे आपल्या शेतातल्या काकड्या खातंय, हे गाढवच आहे, हे गाढवच आहे, पण या गाईला समजत नाही का? पतन उद्धार संघाचा महिमा. तुमचं पतन करून घ्यायचं की तुमचा उद्धार करून घ्यायचा, हे संगतीवर अवलंबून असतं. म्हणून संत चरण रज लागता सहज वासनेचे बीज जळून जाय. म्हणून संत महात्मे आपल्याला परमार्थ करायला सांगतात. तो इतका सोपा परमार्थ आहे. सगळ्यांनी गोड नामचिंतन करायचे, दोन्ही हात वरती घ्यायचे.
मन मंदिरा गजर भक्तीचा.